प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण pankanja munde यांचा राजकीय वनवास संपेल का या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. beed loksabha मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाने अखेर विद्यमान खासदार Pritam munde यांच्याऐवजी pankanja munde यांची उमेदवारी जाहीर केली. pankanja munde यांचं राजकीय पुनर्वसन कशा पद्धतीनं करावं हा मोठा प्रश्न भारतीय जनता पक्षासमोर निर्माण झालेला होता आणि त्यावरती अखेर भारतीय जनता पक्षाने एक तोडगा काढला, म्हणजेच pankanja munde यांना beed loksabha मतदारसंघामधून उमेदवारी देणं. अर्थातच राज्यातील राजकारणापेक्षा राष्ट्रीय राजकारणामध्ये pankanja munde यांना सक्रिय करणं हे भारतीय जनता पक्षाला महत्त्वाचं वाटलेलं आहे. pankanja munde यांना beed loksabha मतदारसंघामधून जरी उमेदवारी मिळाली असली तरी सुद्धा विद्यमान खासदार Pritam munde यांची उमेदवारी गेल्यामुळं किंवा त्यांचा पत्ता कापला गेल्यामुळं अर्थातच pankanja munde यांच्या समर्थकांकडून काहीशा प्रमाणामध्ये नाराजगी व्यक्त केली जात आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये परळी विधानसभा मतदारसंघामधून pankanja munde यांचा पराभव झाला आणि तिथून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राजकारणापासून pankanja munde या काहीशा अलिप्त झाल्या. भलेही भारतीय जनता पक्षाने pankanja munde यांच्यावरती पक्ष संघटनेमध्ये राष्ट्रीय सचिव म्हणून जबाबदारी जरी दिली असली तरी सुद्धा दिल्लीच्या राजकारणापेक्षा pankanja munde यांचं लक्ष महाराष्ट्राच्या राजकारणावरती अधिक पाहायला मिळालं. pankanja munde यांचं राजकीय पुनर्वसन हे कसं करावं हा मोठा प्रश्न भारतीय जनता पक्षासमोर निर्माण झालेला होता. विधान परिषद किंवा राज्यसभा याच्या माध्यमातून pankanja munde यांचं राजकीय पुनर्वसन करावं अशी मागणी pankanja munde यांच्या समर्थकांकडून वेळोवेळी व्यक्त करण्यात आली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे राजकीय बदल गेल्या 1 ते 1.5 वर्षामध्ये झालेले आहेत आणि एकंदरीत अजित पवार गट भारतीय जनता पक्षाबरोबर गेल्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये जर सर्वात मोठी अडचण म्हणजेच राजकीय अडचण जर कोणाची झाली असेल तर ती म्हणजे pankanja munde यांची. कारण dhananjay munde हे परळी विधानसभा मतदारसंघामधून आमदार आहेत. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून dhananjay munde यांचं नाव आघाडीवरती असणार आहे. त्याचबरोबर dhananjay munde हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळं आणि महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री असल्यामुळं अर्थातच बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये dhananjay munde यांचा दबदबा पाहायला मिळत आहे. pankanja munde यांच्याकडं सत्तेचं कोणतंही महत्वाचं पद नाही, त्यामुळं pankanja munde यांचा राजकीय संपर्क हा कमी पडत आहे. परंतु गेल्या 3-4 महिन्यामध्ये pankanja munde या राजकीय दृष्ट्या जास्तच सक्रिय होताना दिसत आहेत आणि विशेष करून गेल्या 2-3 महिन्यामध्ये beed loksabha मतदारसंघामध्ये pankanja munde या सक्रिय दिसत आहेत. pankanja munde या beed loksabha मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार असतील अशा प्रकारचे संकेत भारतीय जनता पक्षाकडून मिळत होते. अर्थातच beed loksabha मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार Pritam munde यांनी गेल्या 2 टर्ममध्ये उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि beed loksabha मतदारसंघामध्ये त्यांच्याविषयी जनतेमध्ये पॉझिटिव्ह मत सुद्धा पाहायला मिळत आहे. म्हणजे त्या खासदार म्हणून तिसऱ्यांदा निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण beed loksabha मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. परंतु तरी सुद्धा Pritam munde यांच्याऐवजी भारतीय जनता पक्षाने pankanja munde यांना उमेदवारी दिलेली आहे. अर्थातच त्यामुळं भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत फायदा नक्कीच मिळेल, परंतु सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात भारतीय जनता पक्षात जी नेतृत्वाची स्पर्धा काही स्वरूपात दिसत होती त्या स्पर्धेत devendra fadnavis विरुद्ध pankanja munde हा राजकीय संघर्ष सुद्धा पडद्यापाठीमागे काही प्रमाणामध्ये पाहायला मिळत होता. परंतु तो संघर्ष या निमित्ताने कमी होईल अशी सुद्धा चर्चा पाहायला मिळत आहे. अर्थातच pankanja munde या खासदार म्हणून निवडून गेल्या तर आणि तिसऱ्यांदा जर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आलं तर त्या सरकारमध्ये pankanja munde या मंत्रिपदाच्या प्रबळ दावेदार असतील हे मात्र नक्की. pankanja munde या ओबीसी नेत्या म्हणून ओळखल्या जातात. त्याचबरोबर स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा राजकीय वारसा अत्यंत उत्तमपणे पुढे नेण्याचं काम pankanja munde करत आहेत. भलेही गेल्या 5 वर्षामध्ये pankanja munde यांच्याकडे कोणतंही मोठं सत्तेचं पद नसून सुद्धा देखील त्यांची लोकप्रियता ही कमी झाल्याचं दिसून आलेलं नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही महत्वाचे नेते आहेत त्या महत्वाच्या नेत्यांमध्ये जर सर्वाधिक लोकप्रिय नेता म्हणून कोणाचं नाव घ्यावं लागेल तर त्यामध्ये पहिले नाव pankanja munde यांचं आपण घेऊ शकतो. महाराष्ट्रातील 25 ते 30 विधानसभा मतदारसंघावरती pankanja munde यांचं एक प्रकारे वर्चस्व आहे किंवा त्या मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळं pankanja munde यांना उमेदवारी देऊन भारतीय जनता पक्षाने pankanja munde यांच्या समर्थकांना एक प्रकारे शांत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर pankanja munde यांच्या रूपात राष्ट्रीय राजकारणात एका मजबूत नेत्याला भारतीय जनता पक्ष आगामी काळात पुढे करू शकतो. त्यामुळं pankanja munde या काहीशा गेल्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये बाजूला गेल्याचं जरी दिसत असलं तरी सुद्धा pankanja munde यांनी आपली राजकीय निष्ठा ही भारतीय जनता पक्षावरून ढळू दिली नाही. त्याचबरोबर त्यांनी इतर पक्षांकडून ऑफर येत असताना सुद्धा इतर पक्षामध्ये जाण्याचा विचार केलेला नाही आणि याच गोष्टीचा विचार करून तसेच pankanja munde यांचा महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रभाव पाहून भारतीय जनता पक्षाने त्यांच्यावरती ही नवीन जबाबदारी सोपवलेली आहे. अर्थातच beed loksabha मतदारसंघामधून pankanja munde या निवडून येतील अशी जरी शक्यता असली तरी सुद्धा मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळे सध्या मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मराठा समाजामध्ये एक रोष दिसत आहे. त्यामुळं beed loksabha मतदारसंघामधून महाविकास आघाडीचा आणि विशेष करून शरद पवार यांच्या गटाचा उमेदवार कोण असणार, शरद पवार गटाकडून मराठा चेहरा उभा केला जाणार की आणखी इतर ओबीसी किंवा SC ST समाजातील उमेदवारास उमेदवारी दिली जाणार, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा जरी ऐकायला मिळत असल्या तरी सुद्धा beed loksabha मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच शरद पवार गटाकडून तुल्यबळ उमेदवार दिला जाऊ शकतो.
त्यामुळं जरी pankanja munde यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली असली आणि त्यांची निवडून येण्याची शक्यता जरी जास्त वाटत असली तरी सुद्धा pankanja munde यांना अंतर्गतरित्या अजित पवार गट असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल यांची मदत निवडणुकीमध्ये किती मिळेल हाही मोठा प्रश्न आहे. कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये परळी विधानसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाची पाहिजे अशी मदत pankanja munde यांना झाली नाही असा आरोप त्यांच्या समर्थकांकडून वारंवार केला जात आहे. त्यामुळं 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाने जी चूक केली ती चूक यावेळी भारतीय जनता पक्ष करणार नाही अशा प्रकारची चर्चा सुद्धा ऐकायला मिळत आहे. अर्थातच pankanja munde यांना dhananjay munde यांचं समर्थन मिळणार असल्यामुळं pankanja munde यांचं मताधिक्य beed loksabha मतदारसंघामधून वाढण्याची सुद्धा शक्यता व्यक्त केली जात आहे. beed loksabha मतदारसंघामध्ये महायुतीचा म्हणजेच अजित पवार गट असेल किंवा bjp असेल यांचा दबदबा आहे. beed loksabha मतदारसंघामध्ये सध्या महाविकास आघाडीकडे केवळ एक आमदार आहे, ते म्हणजे बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर. इतर बीड जिल्ह्यातील मोठी राजकीय नेते मंडळी ही अजित पवार यांच्या गटात तर किंवा भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. यामध्ये प्रामुख्याने prakash solanke, बाळासाहेब आजबे, namita mundada, Suresh dhas अशी मातब्बर नेते मंडळी ही महायुतीच्या बाजूला असल्यामुळं beed loksabha मतदारसंघामध्ये महायुतीची बाजू म्हणजेच pankanja munde यांची बाजू ही वरचढ वाटत आहे. त्यामुळं pankanja munde या beed loksabha मतदारसंघामधून सहजरित्या निवडून येतील किंवा कागदावरती तरी pankanja munde यांच्या बाजूनं राजकीय गणिते ही प्लस मध्ये दिसत आहेत. परंतु शरद पवार यांच्या गटाकडून उमेदवार कोण दिला जातोय आणि एकंदरीत मराठा समाजाची भूमिका येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कोणती राहणार यावरती सुद्धा बरीच गणिते अवलंबून आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून pankanja munde यांच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाची किती प्रमाणामध्ये मदत ही महाविकास आघाडीला मिळेल यावरती सुद्धा बरीच गणिते अवलंबून आहेत. त्यामुळं एकंदरीत beed loksabha मतदारसंघामधून एक प्रकारे pankanja munde यांना उमेदवारी देऊन pankanja munde यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. परंतु जर pankanja munde निवडून आल्या तर अर्थातच तरच भविष्याच्या राजकारणामध्ये pankanja munde यांचं राजकीय पुनर्वसन हे चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. त्यामुळं pankanja munde यांच्यासाठी beed loksabha मतदारसंघामधून निवडून येणं किंवा निवडणूक जिंकणं हे जरी सहज शक्य वाटत असले तरी सुद्धा अंतर्गतरित्या त्यांच्या पक्षाची आणि युतीच्या इतर पक्षांची मदत त्यांना किती होते, त्याचबरोबर महाविकास आघाडी उमेदवार कोणता देते आणि मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती मराठा समाज कशा पद्धतीने भूमिका घेतोय या सर्व गणितांवरती खरं तर beed loksabha मतदारसंघाची निवडणूक अवलंबून आहे. परंतु beed loksabha मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाने pankanja munde यांची उमेदवारी घोषित केल्यामुळं काहीशा प्रमाणामध्ये beed loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला अनुकूल असं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.